Nagpur मध्ये अल्पवयीन मुलीवर अपहरण करून अत्याचार. वाच्यता केल्यास व्हिडिओ व्हायरल करण्याची आणि जीवे मारण्याची दिली धमकी. पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. दोन्ही नराधमांना बेड्या. साताऱ्यातील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये आरोपी PSI Gopal Badne Phaltan ग्रामीण पोलीस ठाण्यात स्वतःहून हजर. महिला डॉक्टरच्या सुसाईड नोटमध्ये बदनेवर 4 वेळा अत्याचाराचा आरोप. बुलढाण्याच्या शेगावातील आठवडी बाजारात तरुणाची चाकून भोसकून हत्या. घटनेमुळे शेगावात खळबळ. हत्या झालेला तरुणही सराईत गुन्हेगार असल्याची माहिती. जुन्या वादातून हत्या झाल्याचा अंदाज. Nagpur डॉक्टर कॉलनीजवळ कारमधून एमडीची खरेदी विक्री करणाऱ्या तिघांना धंतोली पोलिसांनी केली अटक. 11 ग्रॅम एमडी ड्रग्ज जप्त. मिळालेल्या माहितीच्या आधारे झाली कारवाई. मुंबईच्या बोरिवली परिसरामध्ये वादानंतर महिलेला कारनं धडक देणाऱ्या आरोपीला अटक. पीडितेच्या जबाबावरून पोलिसांची कारवाई. महिलेवर कांदिवली इथे शताब्दी रुग्णालयात उपचार सुरू. शिर्डीजवळ सावळी विहीर बुद्रुक इथे पेट्रोल पंपवर ग्राहकांना मारहाण. साई दर्शनानंतर मुंबईकडे परत येणाऱ्या दाम्पत्याला पंप मालकासह कर्मचाऱ्यांनी केली मारहाण. शिर्डी पोलिसांकडून गुन्हा नोंदवून तपासाला सुरुवात. साताऱ्याच्या फलटणमध्ये पोलिसाच्या सासूच्या दागिन्यांची चोरी. फलटणहून बारामतीला जाणाऱ्या बसनं करत होत्या प्रवास. आरडाओरडा केल्यानंतर बस थेट पोलीस स्टेशनला नेऊन करण्यात आली तपासणी.